नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर येत्या तीस एप्रिलला आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. या दिवशी आपल्याला कुठलंही पंचांग वगैरे बघण्याची गरज पडत नाही, कारण की या दिवशी आपण कुठलंही शुभ काम करू शकतो. जसं की वाहन खरेदी करणं, कोणाला बिझनेस सुरू करायचा असेल तर तो तुम्ही सुरू करू शकता. त्याचप्रमाणे कोणाला जागा खरेदी करायची असेल किंवा कोणाला नवीन घरामध्ये राहायला जायचं असेल तर या दिवशी आपण कुठलंही शुभ काम करू शकतो. बघा, अक्षय तृतीया, अक्षय याचा अर्थ ज्याचा कधीही क्षय होत नाही, जे आपल्यासोबत चिरकाळ टिकून राहतं त्याला अक्षय असं म्हणतात. बघा, तर या दिवशी सोने खरेदी करत असतात. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की अक्षय तृतीयेला सोने खरेदी करण्याला खूप जास्त वाव असतो. का असतो? कारण की ते सोनं कधीही मोडावं लागत नाही. असं, असं म्हणतात की अक्षय तृतीयेला सोनं खरेदी केल्यावर ते कधी आपल्याला मोडावं लागत नाही. त्याचप्रमाणे बघा, जर तुम्हाला आता सोने खरेदी करणं किंवा न करणं हा आपापला प्रश्न असतो, परंतु सोन्यापेक्षाही मौल्यवान एक गोष्ट आपल्याला या दिवशी करायची आहे, ती म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा. आता तुम्हीच विचार करा की जर या दिवशी आपण सोनं खरेदी करणार असू किंवा कुठलंही शुभ काम करणार असू, ते आपल्यासोबत चिरकाल टिकून राहतं, तर आपण केलेली सेवासुद्धा आपल्यासोबत आयुष्यभर टिकून राहत असते. तर आपल्याला अक्षय तृतीयेला तुम्हाला जे कोणते शुभ कामं करायचे असेल तुम्ही करू शकता, पण त्याचबरोबर न चुकता सर्व ताईदादांनी या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. त्यातलीच एक प्रभावी सेवा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आपल्याला अनेक सेवा या दिवशी कर-, करायच्या आहेत, पण सगळ्यात जास्त प्रभावी आणि शंभर टक्के अनुभव सिद्ध सेवा तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. आणि माझी सगळ्यांना विनंती आहे की ही सेवा प्रत्येकाने करावी, कारण की बघा, हा जो दिवस आहे तो फक्त वर्षातून एकदाच येत असतो आणि अक्षय तृतीयेला केली जाणारी सेवा ही आपल्याला अक्षय पुण्य मिळवून देते. म्हणून लक्षात घ्या की या दिवशी आपल्याकडनं लक्ष्मी प्राप्तीची सेवा घडलीच पाहिजे. बघा, लक्ष्मी ही चंचल असते. लक्ष्मी नेहमी बघा पाण्यावर कमळावर बसलेली असते. पाणी हे सतत वाहत असतं. त्याचप्रमाणे लक्ष्मीसुद्धा चंचल असते. ती आज असते तर उद्या नसते. पण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्याला सेवा करायची असते. आपण अनेक उपाय करतो, अनेक सेवा करतो, पण असे जे विशिष्ट दिवस असतात ना, या दिवशी आपण केलेली विशिष्ट सेवा आपल्याला खूप पटीने फळ देऊन जाते. म्हणून लक्षात घ्या की या दिवशी आपल्याकडनं सेवा घडलीच पाहिजे. न चुकता सगळ्यांनी आपापल्या परीने आपल्याला सेवा करायची आहे. सेवा काय काय करायची आहे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, पण आज सगळ्यात जास्त प्रभावी सेवा लक्ष्मी बाप्पाची तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ती सगळ्यांनी न चुकता या दिवशी करावी. आपल्या कामातला वेळ काढून आपल्या सगळ्यांकडनं या दिवशी सेवा घडलीच पाहिजे, लक्षात घ्या.
बघा, लक्ष्मी चंचल आहे, पण ती स्थिर राहण्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. आपण खूप कष्ट करतो, कष्टाशिवाय आपल्याला फळही मिळत नाही. पण कधी कधी असं होतं ना की खूप कष्ट करूनसुद्धा आपल्याला हवं तसं यश मिळत नाही, हवं तसं फळ मिळत नाही. मग कष्टाला नशिबाची साथ फक्त आणि फक्त आपल्याला सेवेने मिळत असते. म्हणून लक्षात घ्या की अशा विशिष्ट दिनाला आपण विशिष्ट सेवा जेव्हा करतो तर त्याचं फळ आपल्याला खूप पटीने मिळत असतं आणि त्यामुळे आपल्याला हे दिवस सोडायचे नसतात, ही संधी आपल्याला गमवायची नसते. या संधीवर आपल्याला काही सेवा करायच्या असतात ज्यामुळे त्याचं फळ आपल्याला मिळेल. आणि खरंच सांगते, या सेवेमुळे आपल्याला कधीच पैशांची अडचण भासत नाही, आपल्या घरामध्ये कधीही दरिद्री येत नाही. आता बघा, ती सेवा कोणती आहे? लक्ष्मीप्राप्ती सगळ्यात प्रभावी सेवांपैकी ही एक प्रभावी सेवा आहे आणि ही सेवा म्हणजे श्रीसूक्त. श्रीसूक्ताचं पठण आपल्याला या दिवशी करायचं आहे. आता कसं करायचं आहे ते बघा. बघा, आपल्याला केंद्रात पण नेहमी सांगितलं जातं की श्रीसूक्ताचं पठण आपल्या घरामध्ये रोज किमान एकदा तरी झालंच पाहिजे. श्रीसूक्त ही अतिशय प्रभावी सेवा आहे लक्ष्मीप्राप्तीची आणि ज्या घरामध्ये श्रीसूक्त रोज म्हटलं जातं ना त्या घरामध्ये कधीही पैशांची अडचण भासत नाही. अनुभव घेऊन बघा, जे सेवेकरी ताई दादा रोज त्याचं पठण करतात त्यांना याचा अनुभव आहे. बघा, नेहमी विचारलं जातं की ताई खूप कर्ज वाढलं आहे, काय करू, कुठली सेवा करू? तर नक्कीच आपल्याला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. बघा, अक्षय तृतीयेला आपल्याला सोळा वेळेस श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. तुम्ही मग श्रीसूक्त प्राकृतमध्ये पठण करा किंवा संस्कृतमध्ये पठण करा, तुम्हाला जे शक्य असेल, जे तुम्हाला म्हणायला सोपं वाटतं तर ते तुम्ही पठण करा. तुम्ही तर तुम्हाला या दिवशी सोळा वेळेस श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. श्रीसूक्त हे सोळा ओव्यांचं आहे आणि त्याच्या खाली ही फलश्रुती आहे. सोळा वेळेस श्रीसूक्त पठण केल्यावर आपल्याला फक्त एकदा फलश्रुती म्हणायची असते. फलश्रुती सगळ्यात शेवटी म्हणायची. आधी आधी काय करायचं, तुम्हाला जर सोळा वेळेस श्रीसूक्त पठण करायचं असेल तर तुम्ही सोळा वेळेस श्रीसूक्त तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी फक्त एकदाच तुम्हाला फलश्रुती पठण करायची असते. आता बघा, मी तुम्हाला म्हटलं की ज्यांच्या डोक्यावर खूप कर्ज वाढलं आहे त्यांनी ही सेवा नक्कीच करण्याचा प्रयत्न करा, कारण की श्रीसूक्त हे खूप जास्त प्रभावी आहे लक्ष्मीप्राप्तीसाठी. खूप कर्ज वाढलं आहे तर नक्की तुम्ही श्रीसूक्त हे चाळीस दिवस रोज सोळा वेळेस पठण करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अक्षय तृतीयेला संकल्प करा की मी रोज आजपासून श्रीसूक्त सोळा वेळेस चाळीस दिवसांसाठी पठण करणार आहे आणि चाळीस दिवसामध्ये नक्की तुम्हाला या सेवेचा शंभर टक्के अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही नक्की पठण करून बघा. ज्यांच्या अंगावर खूप कर्ज आहे ना, नक्कीच संकल्प करून श्रीसूक्त सोळा वेळेस पठण करा, तुम्हाला शंभर टक्के अनुभव येणार म्हणजे येणारच.
सोळा वेळेस श्रीसूक्त तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर बघा, श्रीसूक्त तुम्ही पठण करताना तुम्ही कुंकुमार्चनसुद्धा करू शकता. कुंकुमार्चनसुद्धा हे अतिशय प्रभावी सेवा आहे. असंही आपण श्रीसूक्त म्हणणार आहोतच, तुम्ही कुंकुमार्चन जर केलं ना श्रीसूक्त पठण करता करता तर ते सगळ्यात जास्त प्रभावी असणार आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल किंवा श्रीयंत्र जर तुमच्याकडे नसेल, तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, मूर्ती कोणतीही असू द्या, पितळेची असो, चांदीची असो किंवा तुमच्याकडे चांदीचा कॉईन असेल किंवा आपल्या कुलदेवीचा टाक तुमच्याकडे असेल, कुलदेवीचा फोटो असेल, तुम्ही त्याच्यावर तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन सुद्धा ही लक्ष्मीप्राप्तीची सगळ्यात प्रभावी सेवा आहे. आणि श्रीसूक्ताचं पठण करत करत जर आपण कुंकुमार्चन केलं ना तर तुम्हाला खरंच सांगते, तुम्हाला नक्कीच याचे अनुभव येतील. बघा, सोळा वेळेस श्रीसूक्त तुम्हाला पठण करायचं आहे आणि त्याचबरोबर श्रीसूक्त म्हणत असताना तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. फलश्रुती जेव्हा आपण म्हणतो ना, सोळा वेळेस म्हणून झालं, तुम्ही जेव्हा फलश्रुती म्हणणार तेव्हा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तेव्हा तुम्हाला फक्त हात जोडून बसायचं आहे आणि फलश्रुती तुम्हाला पठण करायची आहे. फक्त श्रीसूक्त पठण करताना आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे, लक्षात असू द्या. तर तुम्ही कुंकुमार्चनही करू शकता. कुंकुमार्चन कसं करायचं हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, नसेल माहीत तर त्याबद्दल सुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे कुंकुमार्चन कसं करायचं, तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि त्यानुसार तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता तुम्ही म्हणाल की ताई आम्हाला जर अनुष्ठान करायचं आहे चाळीस दिवसांचं आणि कुंकुमार्चन करत करत आम्हाला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे रोज सोळा वेळेस, मग एवढ्या कुंकवाचं काय करायचं? बघा, तुम्ही पहिल्या दिवशी जे कुंकू वापरणार सोळा वेळेस श्रीसूक्त पठण करण्यासाठी तेच कुंकू तुम्ही रोजही वापरू शकता. कारण की बघा, ते कुंकू तेवढं जास्त प्रभावी बनत जातं आणि जेव्हा तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाणार तेव्हा तुम्ही ते कुंकू आपल्या कपाळाला लावून तुम्ही जात जा, जेणेकरून तुमचं ते काम यशस्वीरित्या पार पडतं. तर तुम्हाला अक्षय तृतीयेला सोळा वेळेस श्रीसूक्त पठण करायचंच आहे. आता ज्यांना अजिबात शक्यच होत नाही, बघा आपल्याला खूप अपेक्षा असते की देवाने मला हे द्यावं ते द्यावं, आपण देवाकडनं खूप अपेक्षा ठेवतो, त्यानुसार बघा आपल्याकडनं सेवासुद्धा घडली पाहिजे. आणि म्हणूनच सोळा वेळेस श्रीसूक्त पठण करण्याचाच प्रयत्न करा. जर अजिबातच शक्य नाहीये, अजिबात तेवढा वेळच मिळणार नाहीये, तर तुम्ही पाच वेळेस, सात वेळेस, अकरा वेळेस आपापल्या यथाशक्तीने तुम्ही पठण करण्याचा प्रयत्न करा. नाही शक्य तर किमान एकदा तरी पठण करण्याचा प्रयत्न करा. बघा, अक्षय तृतीया आहे आणि या दिवशी आपण केलेली सेवा ही आपल्यासोबत अक्षय टिकून राहणार आहे. म्हणून आपण सेवा किती करायची हे आपण ठरवायचं. केलेली सेवा ही कधीच वाया जाणार नाहीये, त्याचं फळ आपल्याला कुठे ना कुठे कधी ना कधी मिळणार आहे. त्यामुळे शक्य होईल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. आणि खरंच सांगते, या दिवशी श्रीसूक्ताचं पठण आपल्याकडे झालंच पाहिजे. आणि ज्यांना अनुष्ठान करायचं आहे चाळीस दिवसांचं, ज्यांच्या डोक्यावर खूप कर्ज वाढलं आहे, त्यांनी नक्की अक्षय तृतीयेपासून चाळीस दिवसांसाठी ही सेवा करा. रोज तुम्हाला सोळा वेळेस श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे आणि खाली जी फलश्रुती आहे ती तुम्हाला एकदा पठण करायची आहे. नक्की करा, अनुभव घेऊन बघा. जेव्हा तुम्ही खरंच ही सेवा करता मनापासून पूर्ण श्रद्धेने, तेव्हा तुम्हाला अनुभव याचे नक्कीच येतात आणि तुमचे अनुभवसुद्धा मला नक्कीच शेअर करा.
तर अशा पण तुम्हाला ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अनेक सेवा करायच्या आहेत, जसं की सात कवड्यांची सेवा आपल्याला करायची आहे लक्ष्मीप्राप्तीसाठी. त्यानंतर तुम्हाला अनेक लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा आहेत, भगवान विष्णूंच्या सेवा आहेत, तर तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.